औंढा नागनाथ तालुक्यातील गांगलवाडी येथे श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शिवसेनेचे नेते अजित भाऊ मगर सिद्धनाथाचे दर्शन घेत श्री परमपूज्य आत्मानंदजी गिरी महाराज यांचे दर्शन घेतले. यावेळी दत्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. आदित्य प्रतापराव आहेर यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने जिल्हाभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मान्यतेने आदित्य आहेर यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विचारानुसार पुढील काळात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून पक्ष संघटना वाढीसाठी आदित्य आहेर यांच्यावर मोठी जबाबदारी पडली आहे. नुकतेच त्यांच्या निवडीचे पत्र मुंबईमध्ये त्यांना देण्यात आले असून त्यांच्यावर जिल्हाभरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालाजी ढोरे उर्फ बाळूमामा ढोरे यांची जिल्हा नियोजन समिती विशेष निमंत्रित सदस्यपदी निवड झाली आहे. बाळूमामा ढोरे यांनी राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्य करीत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. सामाजिक बांधिलकी जोपासत अनेकांना मदत करीत ओळख निर्माण करणाऱ्या बालूमामा ढोरे यांची निवड झाल्याने त्यांच्यावर जिल्हाभरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. कोणते यश मिळवणे सोपे नाही, त्यासाठी कठोर मेहनत, परिश्रम घ्यावे लागते. जिद्द आणि मेहनतीच्या बळावर छोट्याशा गावातून जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षणाची सुरुवात करीत एका शेतकऱ्याच्या मुलाने MPSC सारख्या परीक्षेत यश मिळवत पशुधन विकास अधिकारी पदाला गवसणी घातली आहे. नुकताच गावात मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या MPSC परीक्षेत यश संपादन केलेल्या डॉक्टर सतीश रामराव नरोटे यांचा सत्कार औंढा नागनाथ तालुक्यातला मार्डी गावात करण्यात आलाय. हिंगोली तालुक्यातील लासिना तर औंढा नागनाथ तालुक्यातील मेथा येथे संतप्त नागरिकांनी, शेतकऱ्यांनी मोदी सरकारची संकल्प यात्रा रोखली. यावेळी आरक्षणाच्या प्रश्नावर तसेच शेतीमालाच्या दराच्या प्रश्नांवरून कर्मचाऱ्यांना जाब विचारण्यात आला. संकल्प यात्रा अक्षरशः गावातून पिटाळून लावण्यात आली. दरम्यान हिंगोली तालुक्यातील लासिना येथे संकल्प यात्रा पोहोचल्यानंतर संतप्त झालेल्या शेतकरी आणि गावकऱ्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. गावबंदी असतानाही मोदी सरकारचा संकल्प रथ कसा गावात आणला, असा सवाल तरुणांनी केला. तालुक्यातल्या चोंडी भैरोबा येथे भैरवनाथ यात्रेला 19 डिसेंबर रोजी सुरुवात झाली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांची दंगल गावकऱ्यांच्या वतीने घेण्यात आली आहे. यंदा मात्र या कुस्तीच्या आखाड्यात विविध राज्यातून देखील पैलवानांनी हजेरी लावली होती. कुस्त्यांच्या आखाड्यात विजयी झालेल्या पैलवानाला मुरा जातीची एक दुभती म्हैस बक्षीस म्हणून ठेवण्यात आली होती, ज्या म्हशीची किंमत अंदाजे 1.5 लाख रुपये होती. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या विजेत्या पैलवानाला चांदीची गदा आणि रोख रक्कम पारितोषिक ठेवण्यात आलं आणि या कुस्त्यांच्या दंगलीची चर्चा हिंगोली जिल्हाभरात ऐकायला मिळाली. येथील स्थानिकचे पैलवान रामदास कुंडलिक वराड यांनी ही बक्षिसे स्वखर्चातून दिल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
केंद्र शासनाच्या विविध योजना समाजातील वंचित घटकांपर्यंत पोहोचाव्या, तसेच त्यांना या योजनांचा लाभ मिळावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा ही विशेष मोहीम 24 नोव्हेंबर ते 26 जानेवारी 2024 या कालावधीत हिंगोली जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी जिल्ह्यातील विविध 10 ग्रामपंचायतीमध्ये चित्ररथाद्वारे शासकीय योजनांची माहिती दिली जाणार आहे. तसेच लाभार्थ्यांना विविध लाभांचे वितरण, नाव नोंदणी करण्यात येत आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार, पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्री भूपेंद्र यादव हे दिनांक 30 आणि 31 डिसेंबर 2023 रोजी हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी भारत विकसित संकल्प यात्रेच्या निमित्ताने ते ठिकठिकाणी भेटी देणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.